अहो काय आहे? नवीनच पद्धत सुरू केली.
जय्यत स्वागत आहे आमचं.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
पीठ गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या शिक
पालक.
मित्र आणि मैत्रिणींनो, मी पहिल्यांदाच बोलते, त्यामुळे प्लीज समजून घ्या. शिक्षक दिनानिमित्त आपण सगळे जमलो आहोत.
लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, बोलता बोलता गुंफावे ते शब्द ओठातले, रडता रडता लपवावे ते पाणी डोळ्यातले, हसता हसता आठवावे ते शिक्षक शाळेतले. व्यासपीठावरील सन्माननीय आदरणीय ऋषितुल्य शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या अफाट ज्ञान सामर्थ्याच्या जोरावर यशाची उज्ज्वल पिढी.